शैक्षणिक सप्ताहानिमित्त शमा उर्दू शाळेमध्ये कॉम्प्युटर लॅबचे उद्घाटन करण्यात आले.
मजरेवाडी येथील शमा उर्दू प्राथमिक शाळेत शैक्षणिक सप्ताहात विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सप्ताह समारोपाप्रसंगी नूर कॉम्प्युटर लॅबचं उद्घाटन नूर ट्रस्टचे संस्थापक नजीर मुन्शी यांच्या अध्यक्षतेखाली आणि उर्दू शिक्षण विस्तार अधिकारी अतहर परवेज दफेदार यांच्या हस्ते आणि शमा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अयूब नल्लामंदू, नूर ट्रस्टचे डॉक्टर शफी चोपदार, इक्बाल अन्सारी, बिलाल मुगत, माजी मुख्याध्यापक कुद्दूस नल्लामंदू यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं. मुख्याध्यापक अबुबकर नल्लामंदू यांनी सर्व प्रमुख पाहुण्यांना शाल बुके देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी उर्दू शिक्षण विस्ताराधिकारी अतहर परवेज दफेदार यांनी नूर ट्रस्टला शुभेच्छा देत आधुनिक तंत्रज्ञानाचं महत्त्व ओळखून नूर ट्रस्टनं शमा शाळेच्या मुलांची जी सोय केली आहे ते अभिनंदनास पात्र आहेत, अशा शब्दात कौतुकोद्गार काढले. सूत्रसंचालन शाहीन सदाफ यांनी केलं, तर शमा शाळेस संगणक भेट दिल्याबद्दल अबरार नल्ला मंदू यांनी विशेष आभार मानले.